मी पत्रकार परिषद घेतलेली आहे पत्रकार परिषद घेण्याचा उद्दिष्ट एवढाच आहे की मागची निवडणूक जी लढतो आम्ही उरण पनवेल खादापूर किंवा पनवेल याच्यामध्ये हा जी ती चालत असतो त्याच्यामध्ये कोणी दुःख मानू नये कोणीतरी हरत असतो कोणीतरी जिंकत असतो पण या जिंकल्यानंतर किंवा हरल्यानंतर एखाद्या गोष्टीला जे महत्व द्यायला पाहिजे ते तस दिलं गेलं पुरण परवेची आणि कालापूरची निवडणूक आणल्यानंतर गेल्या सत्तावीस ला त्याच्या अगोदर एका इथल्या नेत्यांनी जेएम मात्रे आणि त्यांचे पुत्र क्ष सोडून बीजेपीत जात आहे ही त्यांनी पत्रकार बनतून जाऊन कुठतरी माझ्याविषयी वाच्यता केल्यानंतर मी सत्तावीस तारखेला सत्तावीस मार्चला पक्ष कार्यालयात पंजाबच्या एक मिटिंग बोलावली तिन्ही तालुक्याच्या ने, कार्यकर्त्यांची नेते ने मंडळींची आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं बाबा या अशा पद्धतीने माझ्या नावाने जी काय मुलुजुल चर्चा होते त्या चर्चेला मी आज आपल्या समोर माझे मुद्दे मांडत आहे मी आमच्या कार्यकर्त्यांस समोर माझे मुद्दे सांगितले की आपण या महाविकास आघाडीतून बाहेर पडूया कारण आपल्याला गेल्या जयंतबाईंच्या एमएसी च्या निवडणुकीमध्ये

आमच्या अपोजिट सर्व उमेदवार उभे केले यामध्ये एकच झालं काय होतं सांगोल याचा एक सिनेदार निवडून आले रायगड मध्ये आमचे जे चार उभे होते ते चारही पडले एक मला वाटतं एक मध्ये होते काय त्यांचं नाव माझे आता लक्षात येत नाही ते सुद्धा पडले म्हणजे आम्हाला जवळजवळ मध्ये आज कुठल्याही परिस्थिती या महाविकास आघाडीच्या मंडली कडून सात मिळाली नसल्यामुळं आम्ही या निवडणुकीमध्ये ते झाल्यानंतर ही मीटिंग मी त्या सांगितल्यानंतर आमच्या नेते मंडळीचा असा इथल्या असताना जसं मी आहे नारायण शेट आहेत बाधू शेठ आहेत काशीनाथ पाटील यांच्यासमोर ही चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितला हा निर्णय आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा आपला वर्ग नाही आपल्याला जावं लागेल आपण निर्णय घ्यावा काय बोलतात माझं वैयक्तिक मत आहे का आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडत परंतु त्याला पंधरा दिवस झाल्यानंतर आम्ही जैनबाईंच्या इथं गेलो चौकेत गेलो होतो मी बाजू शेठ नारायण शेठ काजीनाथ पाटील आणि तिथं माझा हाच विषय मी मांडला की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडूया जे तुम्हाला मगाशी सांगितलं जयपाई बसवले तिथं पाची यांच्या विरुद्ध उभे हो केले हे सर्व त्यांच्यासमोर मांडल्यानंतर जयंत मला अशा पद्धतीने सांगितलं किंवा तिथल्या सर्व कमिटीने की आपण इंडिया आघाडीत आहोत आपण बाहेर पडू शकत नाही मी तिथून आल्यानंतर परत एकोणतीस तारखेला मीटिंग लावली का आपण याच्या अगोदर सांगत होतो टोटली का आपण काही झाला जिल्ह्यात राज्यात कुठेही झाला तरी पंच म्हणून महाविकास आघाडी आपली कायम कळत असताना मला त्या मीटिंग मध्ये सुद्धा शेवटपर्यंत त्या उत्तर तसा मिळाला नाही त्या उत्तराची मी अपेक्षा करत होतो का आपण काहीतरी आमची इथली स्थानिक नेते मंडळी गेली वीस वर्ष महाविकास आघाडीच्या सोबत आहोत आपण त्या पद्धतीने काम करू आणि त्याचं उत्तर देऊ पण मला उत्तर काही नाही शेवटी शेवटच्या याच्यात मला सांगितलं सा, आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकत नाही मग मी त्यांना सांगितलं मला महाविकास आघाडीत राहायचा आणि मी बाहेर पडलो आणि मी शेका पक्षात आज सुद्धा आहे अजून मी काय शेका पक्षातून बाहेर गेलेला नाही महाविकास आघाडीतून बाहेर आलेला आहे आजच्या दिवसाला तुम्ही तुम्हाला बोलवण्याचं कारण हेच आहे का उलट सुलट चर्चा चालू असेल ते तुमच्या कानावर जाऊ त्याच्याकरता मी आज आपल्या मंडळींना बोलवले मी जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष शेतकरी कामगार पक्षात काम करतो मग आमचे नेते की बा पाटील असतील दत्तू शेठ असतील गणपतराव देशमुख हे सर्व मंडळी यांची नावं तुम्हाला सांगता एन टी पाटील दत्ता पाटील कधी लक्षात लागते आता माझव त्याच्यामुळे थोडीशी कमी पडतो अशी सर्व मीनाक्षी ताई प्रभाकर पाटील मोहन पाटील या भागातले जनार्दन मगत गिराजी कारख वाजेकर आणि मी स्वतः या चौऱ्याऐंशी आणि एक्के च्या आंदोलनात काम केलं एक्के च्या आंदोलना मध्ये माझा फोटो आहे त्याच्यात मी माल झालेला आहे जसा ती केस सुद्धा झाली होती आज सुद्धा मी आपण सर्व पत्रकार आणि मीडिया प्रेस मध्ये आहात तुम्हाला कल्पना आहे ही नाव सहजासहजी येत नाही काम केल्याशिवाय कोणाची पुस्तकामध्ये नावं छापली जात नाही तो माझा फोटो सुद्धा आहे तुम्हाला पाहिजे तर मी कधी देऊ शकतो आमच्या उरण पनवेच्या आता आपण सर्व उरण पनवे वाले साहेब सर्व ते नवी त्या नवी मुंबई मध्ये तुम्हाला माहिती आहे आणि आता सुद्धा आमचे सध्या त्या भागातील नाही म्हणतात तरी आज रघुनाथ शेठ दशरथ शेठ साखरे शेठ आणि मंडळी अशी जी त्यांच्या सोबत मी काम केलंय आणि आज सुद्धा आमचे नेते आहेत जयंत पाटील आहेत बालू शेठ आहे नारायण शेठ आहे हसिनाथ पाटील आहेत तुमचे गव्हा भागातील आमचे रघुनाथ शेठ आहे पांडुमामा आहे अर्चन सिंग आहे कांचिले आहेत आरिफ दाद आरिफ पटेल कित्येक मंडळी त्यांच्या सोबत प्रामाणिकपणे काम केलंय म्हणून आज माझी पक्षामध्ये एक कार्यकर्ता मी नेता मानत नाही लोक मला समजतात नेता पण मी आज सुद्धा कार्यकर्ता आहे सकाळी सुद्धा कधी कार्यकर्त्याप्रमाणे त्याच्यामुळे काय मला त्याच्यात वाट वाटण्याचं कारण नाही आणि अशा परिस्थितीत मला असं वाटतं का आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बोलवून त्यांच्या सोबत चर्चा करून ते ज्या पद्धतीने काय आपल्याला निर्णय सांगतील त्या पद्धतीत आपण जाण्याचे विषय कुठं जायचा नाही जायचा परत मी तुम्हाला त्यांच्याशी बोलल्यानंतर पत्रकारांधुंना बोलून घेईन जो निर्णय झालेला मी अजून कार्यकर्त्यांशी चर्चा केली नाही त्याच्यामुळं मी आज तुम्हाला कुठला काय निर्णय सांगू शकत नाही शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण आहोत पक्ष काय नेत्याच्या याच्यावर चालत नसतो कार्यकर्ते नसते तर काय त्याच्या पक्ष चालवण्याची क्षमता नसते आज जर बघितला माझ्या हयातीतला विषय मी एकोणतीस तारखेला मीटिंग घेतल्यानंतर पक्ष कार्यालय आमचा पूर्वीचा होता एका पक्षाचा त्याचा नवीन रेझ्युएशन झाला त्या जागेत तीस तारखेला जायचं म्हटल्यावर मला वास्तविक आम्ही कुठली पुण्यतिथी असेल जयंती असेल तिथं आम्ही एकमेकाला फोन करणं आल्यानंतर त्यांना हार घालणं पूजन करणं कापण मला तिथं सुद्धा बोलवला नाही हे ताबडतोबी एकूण येतात महाविकास आघाडीतून बाहेर पडतो त्यांनी सांगितलं आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत <laughs> दुसऱ्या दिवशी मला एक ट्रिटमेंट देतात आता याला काय बोलायचं त्याच्यात हात आहे कोणी काय चालवतो मला माहिती पण असा नको होता आणि दिवस होता तरी मी स्वतः वीर वारता त्या माझ्या ऑफिसमध्ये मा आज सुद्धा माझा ऑफिस बोलतो लक्षात घ्या बोलतो तिथं जाऊन मी दर्शन घेतलं माझ्या पद्धतीनं आज सुद्धा कार्यकर्त्यांची का मीटिंग लावली मी काय अजून पक्ष चोरलेच नाही महाविकास आघाडी चोरली आज सुद्धा मला आमंत्रण द्यायला पाहिजे होत पण ते सुद्धा नाही कुठ तरी त्यांच्या मनात नेते मंडळीच्या कटुता आली आणि मला असं बाजूला सांगायचं सध्याच्या परिस्थितीत परंतु मी उद्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या तिन्ही तालुक्यांच्या मीटिंग घेणार आणि त्यांच्या समोर माझी जी काय आहे खंत ती मांडणार आणि त्याच्यानंतर काय निर्णय घ्यायचा ते ताबडतोब तुम्हाला उद्या मी सांगू शकतो संध्याकाळ परत तुम्हाला उद्या बोलील आज काय नाश्ता गेला असं संध्याकाळी जेवण देईल जेव शेवटी अन्नदान हा फार महत्त्वाचा असतो हा त्याच्यातून सर्व चालतो तिला तुकाराम महाराजांच्या मनीप्रमाणे पहिला पोटोबा नंतर विठोबा तर कशातला मी आहे पहिला पोटोबा करतो नंतर विठोबाची पाया पाया पडतो असे पद्धतीने आणि अशा पद्धतीत काम करत असताना त्रास होतो आणि माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला अशा पद्धतीने वाहतूक मिळत असेल ते चुकीचं आहे आणि मी तुम्हाला सांगतो बरीच मंडळी माझ्या नावाने का याला कामं पाहिजे म्हणून मी बाहेर दुसऱ्या पक्षात चालेल माझा व्यवसाय सत्तेचाळीस वर्षापूर्वी जो होता तो आजही आहे माझ्या आजोबा किराणा दुकानदार वरील किराणा दुकानदार हो। मी किराणा दुकान चालवलंय माझ्या मुलांनी सुद्धा मुला आम्ही व्यापारी आहोत व्यापार करणं हा काही गुन्हा नाही व्यापार करतच राहणार माझी स्वतःची आहे तुझ्या पक्षात गेलो म्हणून मला काही काम केले मला मिळतोच काम मी कामं करतो ती काय अशी थोडी काढा माझा कधी तुझ्या पद्धतीने काम टेंडर बदल्याशिवाय मिळत नाही आज मी एकच पेक्षा माझी जी काम करण्याची पद्धत आहे क्वांटिटी वाईट ब्रिजेस बनवणे येतील भरपूर मोठा माझा त्याच्यातली एक आमची टीम तयार आहे पण का मी कामांकरता जातो किंवा इतर काय कोणाला वाटेल कशात करता चालेल मी कोणाला काही घाबरत नाही मी पत्रकारांना फोन करून विचारतो आमचे मित्र विजयकडू असतील तर विचारा माझा फोटो का तू आपण त्याला विचारला होता विजयकडू आणि तू प्रीतमचं नाव घेतला होता त्याचा छपाचा होता माझा नाही भाऊ तसा काय नाही पण ज्या पद्धतीने कोण जयंत तो पण नावात मी भाऊच आहे मी कधी जनार्दन शेठ म्हणून बोलतो नाही जय मात्र माझं नाव नाही नगरपालिकेत अशा परिस्थितीत मी आज तुम्हाला बोलवण्याचं कारण काय विनाकारण माझ्या नावाचं करत चालू ज्या पद्धतीने वागणूक चालली निर्णय मी कुठलाही घेतला मी महाविकास आघाडीतून बाहेर पडलेला आहे एवढाच माझा पहिला स्पष्ट आणि स्पष्ट उत्तर आहे आपल्यासमोर उद्या मी माझ्या अशा पद्धतीने येत आलो असताना उद्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना का मी बोलीन शेका पक्षाच्या निष्ठावंत त्यांच्याशी चर्चा करीत त्यांना जो योग्य निर्णय वाटेल तो तुम्ही त्या निर्णयाला बंधनकारक राहील धन्यवाद